मौजा भिलेवाडा येथे भाजप सदस्यता अभियान जिल्हा कार्यशाळा पार पडली. भाजप सदस्यता अभियान दोन हजार चोवीस अंतर्गत मौजा भिलेवाडा येथे दिनांक पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजता दरम्यान भाजप सदस्यता अभियान जिल्हा कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. या अनुषंगाने तुमसर मोहाडी विधानसभा प्रमुख इंजिनियर प्रदीप पडोळे या कार्यशाळेच्या अध्यक्षस्थानी प्रामुख्याने उपस्थित होते. यावेळी त्यांनी भाजप सदस्यता अभियान कशाप्रकारे राबविण्यात यावे यावर मार्गदर्शन केले. तसेच भाजप पक्ष संघटना मजबूत करून पक्षाला बळकट करण्यासाठी विस्तृत मार्गदर्शन करून जिल्ह्यात जास्तीत जास्त भाजप सदस्य बनविण्यासाठी आवाहन केले. यावेळी माजी जिल्हाध्यक्ष श्याम झिंगरे, माजी आमदार हेमकृष्ण कापगते, सदस्यता अभियान जिल्हा संयोजक मयूर बिसेन, जिल्हा महामंत्री आसू गोंडाने, जिल्हा परिषदेचे गटनेते विनोद अबांते, जिल्हा परिषद सदस्य अविनाश ब्राह्मणकर तसेच भंडारा जिल्ह्यातील मंडळाचे अध्यक्ष, सदस्यता अभियान अभियान समितीचे सदस्य, भाजपाचे प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते प्रामुख्याने उपस्थित होते.